या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
कृष्णानंद प्रभुजी यांनी सदिच्छा भेट देत भाविकांचं प्रबोधन केलं.
इस्कॉन अर्थात इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेसचे ज्येष्ठ प्रचारक आणि सुप्रसिद्ध आध्यात्मिक वक्ते कृष्णानंद प्रभुजी यांनी नुकतीच उद्योजक धनेस्वामी जवळेकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. प्रारंभी त्यांचं औक्षण आणि पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. त्यांचा सत्कार मोगलय्या स्वामी आणि सौ निर्मला स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कृष्णा हिरेमठ, रेणुका हिरेमठ, अनुपम स्वामी, सौ शिवानी स्वामी, ओम स्वामी, राजू कारंडे, तपस्या हिरेमठ आदींची उपस्थिती होती. प्रभूंनी छोट्या अर्जुनला पुष्पहार अर्पण करून आशीर्वाद दिले. या भेटीदरम्यान भक्ती, अध्यात्म, युवक प्रबोधन आणि भगवान चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तनाविषयी सविस्तर चर्चा झाली. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्रानं त्यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केलं.